दिवसाची सुरुवात खूप छान झाली. चला आता टिफिनला काहीतरी बनवते.
शनिवार होता म्हणून मुलालाही थोडंसं वेगळं पाहिजे होतं, म्हणून आज ढोकळे करून दिले त्याला. काहीतरी मुलांना एखाद्या दिवशी वेगळं पाहिजे असते. आणि नंतर मी लगेच झाडू मारला अंगणाला, कारण अंगणाला झाडू मारला, पाणी टाकलं की बरं वाटते. आणि नंतर मी आज बाजारातून मिरच्या घेऊन आली बघा, थोड्या जाड आणि थोड्या बारीक अशा मिक्स छान तिखट करण्यासाठी आणलेल्या आहे.
माझ्या मते तर म्हणजे महिला दिनाच्या आज भरपूर जण शुभेच्छा देत असते आपल्याला, पण खरं म्हणजे आपण एकमेकीचा आदर करणं, सन्मान करणं म्हणजेच खरं अर्थाने महिला दिन साजरा करणं असं आहे. म्हणून त्यानिमित्ताने ना आपण सर्व एकमेकींना समजून घेऊन एकमेकांसमोर वागणं म्हणजेच महिलांचा सन्मान करणं, आदर करणं असं मला वाटते. आणि आता बघा मी तुम्हाला दाखवते की काही शिलाई मशीन जरी खराब झाली ना, आज मी बाहेर गेली, थोडेसे मिरची वगैरे पण आणली आणि बघा हे असे काही कापड आणले. खूप छान कापड आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे कापड आहे ना असे म्हणजे कट केलेलेच कापड असतात, ते मीटरप्रमाणे आपल्याला मिळतात. बघा एक हा आणला, आता चालू आहे माझं काही ना काही बनवेल याचं मशीन आपली झाल्यावर नीट. आणि एक हा आणला आणि बघा हा पण खूप सुंदर आहे, याचा रंग पण छान आहे आणि कॉटनमध्येच आहे. खूप छान. काय काय वस्तू बनवायच्या अजून तर काही कल्पना केली नाही, पण तुम्ही बघू शकता ही जर आहे ना ही आपण ओढणी म्हणून पण वापरू शकतो. मॅचिंग ड्रेस असेल आणि एखादा असं आपल्याला आवडलं किंवा आपण ड्रेस पण शिवू शकेल, कारण हे जवळपास अडीच मीटर भरलेलं आहे. आणि बघा किती सुंदर याची ओढणी दिसणार आहे. खूप छान कापड आहे याचा. अशी छोटीशी खरेदी केलेली आहे, ते पण आपल्या शिलाई मशीनसाठी. आणि बघा हे पण छान आहे असं. आता बघते, माझा विचार सुरू आहे याचं ब्लाऊज शिवून बघूया. खरं तर खूप दिवस झाले मी आता ब्लाऊजचे मापं कसे घ्यायचे हे सुद्धा माझ्या लक्षात नाही. ब्लाऊज मी पहिले शिवायची, सुरुवात ब्लाऊजपासूनच केलेली होती शिवण्याची कामाची, आणि बाजूचे सुद्धा ब्लाऊज शिवलेले होते आणि त्यांचे जे ब्लाऊज शिवलेले होते ना मी अजून पण ते पैसे मिळाले मी जपूनच ठेवलेले आहे. कारण आपण आपले जेव्हा कमाई करतो किंवा थोडेसे जे पैसे येतात ना ते खरंच त्याचं एक वेगळंच असते, म्हणून ते मी तसेच ठेवले. आणि बघा एक मुलीलाही मी माझ्या एक दोन वेळा दोन तीन वेळा फ्रॉक शिवलेला होता आणि आता जे त्याचे तिचे फोटो दिसतात ना, आता मी म्हणते बघा हे बघ ह्या हा मीच तुला फ्रॉक शिवलेला होता. पण आता कसं आहे मुलींचं त्यांच्या आवडीचं त्यांच्या चॉईसनंच त्यांना आवडते. लहानपणी आपण म्हटलं तसं ते घालतात. आणि हा बघा हा जास्त रंग आवडला मला, याच्यात ग्रीनमध्ये मिक्स आहे आणि याचा मला ब्लाऊज शिवण्याचा विचार चालू आहे. बघूया आता कसं कसं होते ते तसं मी दाखवणारच आहे. पण तोपर्यंत माझी दिनचर्या नक्की बघा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, तुमच्या छान छान कमेंट्स करत जा ज्याची मला खूप आवश्यकता आहे.
बाजारातून चिवडा दिसला ना मला लहानपणची आठवण येते. या पद्धतीने आजची दिनचर्या होती छोटीशी. धन्यवाद.